बाहुबली पराठा पाहून आनंद महिंद्रांना सुद्धा फुटला घाम. इतका मोठा पराठा तुम्ही कधी पाहिला का? आनंद महिंद्रा सोशल मीडियावर प्रचंड सक्रिय असतात. देशभरात घडणाऱ्या घडामोडीवर ते रोखठोकपणे प्रतिक्रिया देतात. पण यावेळी त्यांनी एका भलामोठ्या पराठ्याचा व्हिडिओ शेअर केला आहे. हा व्हिडिओ आहे बाहुबली पराठ्याचा. आपल्यापैकी अनेकांना पिझ्झा खायला खूप आवडत असेल. पार्टी असो किंवा कुठलाही सेलिब्रेशन, अनेक जण पिझ्झा खात आपला आनंद व्यक्त करतात. पण जर आपल्याकडे पराठ्यासारखे चविष्ट पदार्थ असेल तर पिझ्झा खाण्याची काय गरज, असा सवाल प्रसिद्ध उद्योजक आनंद महिंद्रा यांनी केला आहे. शिवाय त्यांनी एका भलामोठ्या पराठ्याचा व्हिडिओ देखील शेअर केला आहे. या पराठ्याचा नुसता आकार पाहूनच तुम्ही थक्क व्हाल, कारण हा पराठ्यात एक दोन नव्हे तर किमान 30-40 पिझ्झा सहज मावतील असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. या बाहुबली पराठ्याचा व्हिडिओ पाहून खरंच तुम्ही सुद्धा अवाक व्हाल.